श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. श्रावण महिन्यात आपण व्रतवैकल्य पारायण करत असतो. त्यातल्या सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करावं. काही संसारिक अडचणींमुळे आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही मूळ ग्रंथाचं, म्हणून आपल्याला दिंडोरी प्रणित ग्रंथ नवनाथ भक्तिसार ग्रंथ याचं पारायण करायचं आहे. तुम्ही याचे पाठ करू शकता. होय, अगदी नऊ अध्यायांचं हा छोटासा असा ग्रंथ आहे, पण खूप जास्त प्रभावी आहे. ज्या घरात नवनाथ पारायण पारायण केलं जातं त्या घरात साक्षात नवनाथ महाराजांचा वास असतो आणि त्या घरात ते दुःख, दारिद्र्य, पीडा, बाहेरची बाधा, संकट कधीही येत नाही, किंबहुना आपल्याला ते स्पर्शसुद्धा करत नाही. आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास हे मुळासकट काढून टाकण्याचं काम ह्या नवनाथ ग्रंथामध्ये आहे. या श्रावण महिन्याचं औचित्य साधून आपल्याला नवनाथ ग्रंथाचं एक पारायण तीन, पाच, सात, नऊ, छत्तीस पारायणं करायचे आहे. आता हे पारायण कसं करायचं या संदर्भातली माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. आणि हो, नित्यसेवेमध्ये म्हणजे रोज नवनाथ ग्रंथातील एक एक अध्याय कसं पठण करावा या संदर्भातली सुद्धा माहिती सगळी दिलेली आहे. खाली जाऊन त्या लिंकवर क्लिक केली तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.